आता आपण चर्चा करूया पोलीस भरतीच्या बरोबरच वनरक्षक या परीक्षेची तयारी कशा पद्धतीने करायची. दोन्हीचा अभ्यासक्रम जर पाहिला तर याच्यामध्ये बरंचसं त्या ठिकाणी वेगळा घटक आहे, कारण महाराष्ट्र पोलीसची परीक्षा जी आहे याचा अभ्यासक्रम थोडासा म्हणजे जवळपास 50% अलग आहे आणि वनरक्षकच्या अभ्यासक्रमामध्ये 50% त्या ठिकाणी डिफरंट आहे. काय आहे, गणित बुद्धिमत्ता जर पाहिली तर पोलीस भरतीला जास्त आहे, वनरक्षकला कमी आहे आणि यांच्यामध्ये प्रश्न विचारण्याची जी काही पद्धत आहे ती यापेक्षा वेगळी आहे, कारण वनरक्षकची परीक्षा ही ऑनलाईन असते आणि हे परीक्षा घेण्याचं काम करतं TCS आणि IBPS आणि याचा परीक्षेला प्रश्न विचारण्याचा पॅटर्न हा पोलीस भरतीसारखा नसून तो अलग आहे. म्हणजे काय, बुद्धिमत्ता असेल, मॅथ असेल, याच्यापेक्षा सोपा आहे. फक्त प्रश्न दिले तर मोठे आणि फक्त तुमची त्या ठिकाणी याला तुम्ही कशा पद्धतीनं सोडवता हे वनरक्षकच्या पेपरमध्ये पाहिलं जातं. दुसरी गोष्ट, याचं जो GS आहे, GK आहे किंवा मराठी ग्रामर आहे, उलट पोलीस भरतीला मराठीचं ग्रामर त्या ठिकाणी थोडंसं कठीण असू शकतं, मात्र वनरक्षकला मराठीमध्ये विचारतं काय प्रश्न असू शकतो, शुद्ध अशुद्ध शब्द ओळखा, जास्त भर असतो शब्दांच्या जातीचे जे काय 8 प्रकार आहेत या 8 प्रकार याच्यावरती प्रश्न असतो. त्याच्यानंतर तुमचं लिंग, वचन, विभक्ती यावरती प्रश्न असतो. तुम्हाला वृत्त या परीक्षेला विचारले जात नाही आहेत, अलंकारावरती क्वचित प्रश्न राहतो. म्हणजे मराठी ग्रामर जर त्याच्यामध्ये मार्क मिळवायचे असतील तर सोपा भाग आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही वनरक्षकच्या परीक्षेचा अभ्यास केला तर त्याचा फायदा तुम्हाला दुसऱ्या परीक्षेसाठी सुद्धा होणार आहे. म्हणजे जर तुम्ही पदवीधर असाल तर याच्याबरोबरच तलाठीची परीक्षासुद्धा TCS आणि IBPS या कंपन्या घेतात. दोन्हीचा अभ्यासक्रम जवळपास साम्य आहे. जर तुमच्या परीक्षेच्या पदाचे प्रश्न जर सोडले तर बाकीचे प्रश्न त्या ठिकाणी सारखे आहेत. म्हणजे तुम्ही त्या परीक्षेला सुद्धा या अभ्यासाचा वापर जवळपास 85% होतो. त्याच्या मागं मागं जर आपण बघितलं ग्रामसेवक या पदासाठीचे सुद्धा काही प्रश्न जे सेम आहेत, इंग्रजी आहे, मराठी आहे, त्याच्यानंतर हे मॅथ आहे, रिझनिंग आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी कामाचं पडतं. ज्या पोरांचे मार्क गेल्या भरतीला कमी आहेत, पोलीस भरतीला 2-4 मार्कांनी रिझल्ट राहिला किंवा वेटिंगला आहेत, त्यांच्यासाठी येणारी वनरक्षक भरती ही तूर्त 1 ते 1.5 महिन्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामध्ये तुमचा रिझल्ट येऊ शकतो. थोडंसं प्रिपरेशन व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे.